नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिराविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्र्यंबकेश्वर मंदिराचा इतिहास तिसरे पेशवे बाजीराव यांच्याशी जोडलेला आहे, ज्यांनी 1740 ते 1760 या काळात जुन्या मंदिराच्या जागेवर हे मंदिर बांधले आहे. हे मंदिर नाशिक जवळच्या ब्रह्मगिरी पर्वताजवळ आहे, जिथे गोदावरी नदीचा उगम होतो आणि हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. चला तर या मंदिराचा आपण इतिहास जाणून घेऊया. स्थापना. सध्याचे मंदिर हे 1740 ते 1760 या काळात पेशवे बाजीराव यांनी बांधले होते, ज्यांच्या पूर्वीपासूनच या ठिकाणी एक जुने मंदिर होते. इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा त्र्यंबकेश्वरचे शिवलिंग हे वेगळे आहे. यात तीन मुखे आहेत, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहेत आणि ही एक अंगठ्याच्या आकाराची कपारे आहेत. असे मानले जाते की शिवलिंगाची झीज होत आहे, जी मानवी समाजाच्या झीज होणाऱ्या स्वरूपाचे प्रतीक आहे. हे मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी बांधलेले आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट आहे. असे म्हणले जाते की त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा उगम गौतम ऋषींच्या तपश्चर्येमुळे आणि गोदावरी नदीच्या पृथ्वीवर अवतरण्याशी जोडलेला आहे. गौतम ऋषींनी आपली पहिली पत्नी अहिल्या यांच्यासह ब्रह्मगिरी पर्वतावर वास्तव्य केले. काही ईर्ष्याग्रस्त ऋषींनी कपटी युक्ती करून गौतम ऋषींच्या हातून गोहत्या घडवून आणली. या पापशालनासाठी गौतम ऋषींनी भगवान शंकराची घोर तपस्या केली. गौतम ऋषींच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्यांना वरदान दिले आणि गंगेला पृथ्वीवर आणले. हीच गंगा गोदावरी नदी म्हणून ओळखली जाते. या घटनेच्या स्मरणार्थ भगवान शिव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमुखी ज्योतिर्लिंगाच्या रूपात येथे प्रकट झाले. या मंदिरात कालसर्पदोष निवारण पूजा आणि नारायण नागबली सारखे विशेष विधी केले जातात, ज्यामुळे ते देशभरात प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी होणारा सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वरमध्येही भरतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्लॉगमध्ये.